कल्याण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कल्याण पश्चिमेमध्ये निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ समोर आलाय. मतदार यादीमधून हजारो नागरिकांची नावं गायब होण्याचा धक्कादायक म्हणजे ज्या मतदारांनी इथून मागे 2-3 वेळा मतदान केलं त्या मतदारांचीही देखील नावं निवडणुकीच्या यादीतून गायब आहेत. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे अवधूत दातार नावाचा तरुण अमेरिकेहून कल्याणमध्ये फक्त मतदानासाठी आला होता. मात्र त्याचं नाव मतदार यादीत नसल्याचं पाहून त्याला देखील धक्का बसलाय.
हां, नमस्कार. मी अमेरिकेवरनं फक्त मतदान करण्यासाठी आलेलो आहे आणि मी दरवेळेस मतदान करतो. यावेळेस माझं नाव नाही आहे यादीमध्ये. मी आत्तापर्यंत 5 सेंटर फिरून आलो, मग मला कळलं की इथे मेन सेंटर आहे. आणि असं न सांगता तुम्ही नावं नाही डिलीट केली पाहिजे. तुम्ही ॲटलिस्ट एक कल्पना द्या, सर्वे घ्या. आपल्याकडे आता आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक झालेलं आहे, तर पॅन कार्डला आपला एक फोन नंबर आहे. तुम्ही फोनवर मेसेज पाठवा की आपका नाम, तुमचं नाव डिलीट होणार आहे. काहीतरी कळलं असतं तर आम्ही काहीतरी हालचाल करू ना. आपण जबाबदार नागरिक आहोत.
नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो?
हां, नोकरीनिमित्त अमेरिकेला असतो.
नाव काय तुमचं?